नमस्कार, मी संगमेश कोडे, निवडणूक निर्णय अधिकारी, रहिमतपूर नगर परिषद. रहिमतपूर नगर परिषदेचं दोन तारखेला मतदान झालेलं आहे. त्याची मतमोजणी एकवीस तारखेला आहे. मतमोजणी ही दोन राऊंडमध्ये होणार आहे. पहिल्या राऊंडला प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक पाच ह्याची मतमोजणी होणार आहे. दुसऱ्या राऊंडला प्रभाग क्रमांक सहा ते प्रभाग क्रमांक दहा याची मतमोजणी होणार आहे. अशा पद्धतीनं दोन राऊंडमध्ये आपली मतमोजणी संपेल. मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू होईल क्रीडा संकुल रहिमतपूर येथे. आपली जी स्ट्रॉंग रूम आहे, जिथं आपण मशीन ठेवलेले आहे, ते देखील ठिकाण तेच आहे. म्हणजे क्रीडा संकुल येथंच आपण ई व्ही एम ज्याच्यामध्ये मतदान नोंदवलेलं आहे ते ठेवलेलं आहे, तिथंच आपण मतमोजणी रविवारी एकवीस तारखेला करणार आहे. ह्याच्यासाठी बंदोबस्त पोलीस विभागामार्फत पुरवण्यात आलेला आहे आणि एस आर पी एफचं गार्ड देखील तिथं आहे. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार आणि मतमोजणी प्रतिनिधी एवढ्याच लोकांना तिथं प्रवेश असणार आहे. प्रत्येक उमेदवाराला, नगरसेवक पदासाठी जे उमेदवार असतील त्यांना दोन प्रतिनिधी अलाउड आहेत आणि जे नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहेत त्यांना दहा प्रतिनिधी अलाउड आहेत. तर अशा प्रकारे उमेदवार व त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी हे सोडून फक्त जे शासकीय कर्मचारी त्या दिवशी मतमोजणीच्या कर्तव्यावर असतील एवढ्याच लोकांना त्या ठिकाणी प्रवेश असणार आहे. इतर कोणालाही त्या ठिकाणी प्रवेश असणार नाही. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी तहसीलदार कोरेगाव आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सतीश चव्हाण, रहिमतपूर नगर परिषद सी ओ हे दोघं असणार आहेत. आपल्यासाठी सतीश राऊत साहेब जे आहेत, पुणे अप्पर जिल्हाधिकारी, हे ऑब्झर्वर म्हणून काम पाहणार आहेत. तर सर्वांना मी आवाहन करतो की मतमोजणी सकाळी दहाला सुरू होणार आहे, शांततेत पार पडेल. आपण देखील सर्वांनी शांततेचं वातावरण कायम ठेवावं. धन्यवाद.